चांगल्या शाळेत मोफत प्रवेश हवाय? चला, RTE योजनेबद्दल सगळं काही जाणून घेऊया. चांगल्या शिक्षणाचा खर्च. हो, ही चिंता आजकाल खूप पालकांना सतावते. पण काळजी नसावी, कारण सरकारची RTE योजना आहे ना, एक मोठा आधार. या योजनेत खाजगी शाळांमधल्या 25% जागा मोफत मिळतात. प्रवेश लॉटरी पद्धतीने होतो.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्ज सुरू होण्याआधीच सगळी कागदपत्र तयार पाहिजेत.
अर्ज साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुरू होतात, त्यामुळे तयारीला लागायला हवं.
चला, आधी पाहूया की सगळ्यांना कोणती कागदपत्र लागतात. हे तर पाहिजेच.
मुलाचा आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्माचा पुरावा ही तीन कागदपत्र एकदम आवश्यक आहेत.
जन्माच्या पुराव्यासाठी ग्रामपंचायतीच्या दाखल्यापासून ते प्रतिज्ञापत्रापर्यंत बरेच पर्याय आहेत.
रहिवासी पुराव्यासाठी तसंच आहे. आधार, रेशन कार्ड किंवा बँकेचं पासबुकही चालेल. आता वळूया प्रवर्गानुसार लागणाऱ्या कागदपत्रांकडे. इथे थोडा लक्ष द्या. मुख्य दोन गट आहेत, वंचित गट आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल गट. दोघांसाठी नियम वेगळे आहेत.
तुम्ही जर SC, ST, OBC अशा वंचित गटातून असाल तर फक्त एकच कागदपत्र लागतं.
आणि हो, जातीचा दाखला वडिलांच्या किंवा मुलाच्या दोघांच्याही नावाचा चालतो.
आणि जर तुम्ही खुल्या प्रवर्गातून, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातून अर्ज करत असाल तर?
तर तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा कमी असायला हवं.
यासाठी तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला लागतो. लक्षात ठेवा, पगाराची स्लिप चालणार नाही.
आता काही विशेष नियम आणि सवलतींबद्दल बोलूया. हेही महत्वाचं आहे.
भाड्याच्या घरात राहताय तर मग नोंदणीकृत भाडेकरार हवा, तोही अर्ज भरण्यापूर्वीचा.
दिव्यांग, HIV बाधित किंवा अनाथ मुलांसाठी विशेष तरतुदी आहेत. फक्त योग्य प्रमाणपत्र हवं.
कोविडमुळे पालक गमावलेल्या मुलांसाठीही विशेष सवलत आहे, पण त्यासाठी मृत्यूचा पुरावा लागतो.
आता एक नेहमीचा प्रश्न, अर्ज करताना मुलाचा आधार कार्ड तयार नसेल तर?
घाबरू नका. प्रवेश झाल्यावर आधार कार्ड जमा करायला तुम्हाला 90 दिवसांची मुदत मिळते.
म्हणजे बघा, योग्य माहिती आणि तयारी असेल तर प्रत्येक पालकाचं स्वप्न खरं होऊ शकतं.
मग वाट कसली बघताय? आजच कागदपत्र तयार ठेवा आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत पोचवा.